पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पुलाची शिरोली इथल्या महाडिक बंगल्याजवळ भरधाव ट्रकनं दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी झालंय. अपघात करून पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या ट्रकनं पुढील एका खासगी बसलाही धडक दिली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पुलाचे शिरोली इथल्या महाडिक बंगल्याजवळ भरधाव ट्रकनं दुचाकीला मागून जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात दुचाकीवरील दाम्पत्य गंभीर जखमी झालंय. पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की गंभीर जखमी असलेले चाळीस वर्षीय तोसिम हमजे खान नदाफ हे पत्नी सुरैया तोसिफ नदाफ वय वर्ष छत्तीस, दोघेही राहणार गांधीनगर आष्टा, आपल्या मोटरसायकल क्रमांक एम एच दहा सी पी तेवीस त्र्याऐंशी वरून गोकुळ शिरगाव इथं कामासाठी जात होते. ते महामार्गावरून पुलाची शिरोली इथल्या महाडिक बंगल्यासमोर आले असता पाठीमागून येणाऱ्या भरधाव ट्रक क्रमांक एम एच बारा एल टी शहाण्णव अठरानं जोराची धडक दिल्यानं नदाफ दाम्पत्य रस्त्यावर पडले. यामध्ये तौसीम नदाफ आणि त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली. धडक देऊन ट्रक चालक जखमींना कोणतीही मदत न करता पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना पुढे असलेल्या खाजगी बस क्रमांक जी ए झिरो तीन व्ही बहात्तर पंचेचाळीसला धडक दिली. यात ट्रक, बस आणि दुचाकीचं मोठं नुकसान झालं. याबाबतची फिर्याद रमजान शबीर नदाफ यांनी शिरोली M I D C police ठाण्याला दिली आहे.